आपण स्वतः विसर्जन करणार आहे आपल्या हाताने गणपती बाप्पाचं. मंगल मूर्ती. वातावरण किती भारी झालेलं आहे ना.
मस्त आलंय.
अंशू, आपण गणपती बाप्पाचं विसर्जन करणार आहे. लवकर या. नमस्कार मित्रांनो, व्हेरी गुड मॉर्निंग आणि स्वागत आहे तुमचं आपल्या व्लॉग मध्ये.
स्वॅग वाढत चालाशी देशीचे भाव, लॅम्बोर्गिनीला सोड बैल गाडीला भाव, एकदम कडक मराठी ऋषिकेश माझं नाव, जबरी पोरांचं बुमदारा शिव आपले गाव.
तर काही आज आहे ना गणपती बाप्पाचं विसर्जन करायचं. आपल्या फुलंब्रीच्या शॉपवर जे गणपती बाप्पा बसले ना, त्या गणपती बाप्पाचं विसर्जन आहे ना आपण आम्ही मामाच्या गावाकडे जाणार आहे. तिकडे आहे ना गिरजा नदी आहे, त्या नदीमध्ये ना विसर्जन करणार आहे. आम्ही प्रत्येक वेळेस आहे ना एक तर मंडळाच्या तिथं देऊन टाकत असतो. इथे ना छत्रपती संभाजीनगरमध्ये एक विहीर आहे, तिथं देत असतो. मागच्या वर्षी आम्ही कायगाव टोक्याला गेलो होतो, बट तिथं पण आम्हाला विसर्जन करता आलं नाही. बट आज आहे ना आम्ही फर्स्ट टाइम स्वतः विसर्जन करणार आहे. त्यासाठी आमचा सगळा ग्रुप चाललाय. मम्मी पप्पा पण येत आहे, आरू येते, ओम येतोय, अभि येतोय. आणि तिकडे गेल्यावर आहे ना आपण सागरला वगैरे फोन करून पण बोलवून घेऊ. आता आधी आपण आहे ना फुलंब्रीच्या शॉपवर जाऊ, तिथं गणपती बाप्पाची आहे ना आरती वगैरे करून घेऊ. तर आम्ही ना गाडी वगैरे पुसून घेतलेली आहे. गाडी ना नेहमी इतकी खराब झालेली राहते माहिती का, कारण कधी पाऊस पडतोय, कधी धुळच सुटते, कधी चिखलच लागतोय गाडीला, कधी ऊनच लागतंय. वातावरण इतकं फ्लक्च्युएट होतंय, त्याच्यामुळे गाडी ना खूप जास्त खराब झालेली आहे. आणि बावीस तारखेला आपण अहमदाबादला पण जाणार आहे ना, तर मग तेव्हाच एक दोन दिवस आधीच आपण गाडी वॉशिंग करून चांगली क्लीन करून घेऊ. आता सध्या पुरती तर पुसून घेतलेली आहे आम्ही आणि गाडी ना थंडी व्हायला ठेवलेली आहे. तोपर्यंत मम्मी ते पण येतील. मग इथून आपण फुलंब्रीला जाऊ, तिथं गणपती बाप्पाची आरती वगैरे करू. मम्मीनी ना मोदक पण केलेले आहे. तर आता ना आम्ही सगळे निघालेलो आहे. मम्मी पप्पा बॅक सीटवर बसलेले, त्याच्या मागे संकेत आणि ओम आहे. आणि आता आबी पण येतो इथं, आबीला पण घेऊन जायचंय. आणि मग नंतर आपण काय करू माहिती का, असं मांडीवर घेतो पुढे गणपती बाप्पाला आणि मग जाऊ आपण पुढे, आहे की नाही?
हो.
तर या ठिकाणी आता आबी पण आलेला आहे आणि निवृत्ती पण आलेला आहे. या दोघांना पण न्यायचंय. अरे अरे अरविंद कुठं बसेल मग? अरविंदला टपावर बसू आपण डायरेक्ट. फायनली आपण आता फुलंब्रीच्या शॉपच्या तिथं आलेलो आहे. चलो अभी गणपती बाप्पा के दर्शन लेंगे पहिले. तर काही तेव्हा या साईडला ना आपले गणपती बाप्पा विराजमान झाले होते. आरती वगैरे केली होती सकाळची. तर मम्मी ना या ठिकाणी आता थोडंसं साफसफाई करते. तर अरविंदने ना आता सगळ्यांना गुलाल वगैरे लावलेला आहे आणि आता गणपती बाप्पाची आपण आरती करून घेऊ. आणि सगळ्यांना मोदक खायची खूप जास्त एक्साइटमेंट झाली आहे, बट मला नाही झाली. त्याचं रिझन असं आहे, मला एक्साइटमेंट आहे बट मला खाता येणार नाहीये. समोरचे दात इतके दुखत आहे माहिती आहे का. हा, आमच्या कॅमेरामॅनला गुलाल लावायचं राहिलेला आहे, लावून घे भाऊ त्याला. तर लाजू कसं राहिला? प्रेमन कामन परिवर वंदना स्वामी प्रेमन कामलिंगन.
तर काही जात आहे ना, आरती वगैरे झालेली आहे. आता मग मी प्रसाद दे ना सगळ्यांना. मला खाता येणार नाही पण ते मी ट्राय करतो. तर आता ना आम्ही गणपती बाप्पाला घेऊन चाललोय विसर्जनासाठी आणि आरोही आणि हर्षद समोर बसले गणपती बाप्पाला घेऊन. आणि आरोही फर्स्ट टाइम आपण स्वतः विसर्जन करणार आहे आपल्या हाताने गणपती बाप्पाचं. कसं वाटतंय?
किती भारी ना, एकदम मस्त नदीवर जाऊन करणार आपण. ते गाडी म्हणजे ते मंडळाला वगैरे द्यायचो ना, तर तेव्हा असं आपल्याला बघताच यायचं नाही विसर्जन वगैरे, आणि ते कसं करता काय नाही पूर्ण, म्हणजे त्याची विधी पण नाही पूर्ण करत.
चला दादा.
त्याच्यामुळे यावेळेस आपण पूर्ण विधी वगैरे करू आणि मग विसर्जन करू.
Ganpati Bappa मंगल मूर्ती मोरया, पुढच्या वर्षी. तर काही आता आम्ही आलोय भालगावला आणि आता गणपती बाप्पाचं विसर्जन करण्यासाठी चाललोय. आणि मी ना सागरला पण फोन करून बोलून घेतलेलं आहे आणि आपल्याला ह्या रस्त्याने जायचं आता इकडं नदीकडं. तर आता आहे ना सागर पण आलाय आणि सागर आहे ना अंशिकाला घेऊन आलाय. अंशिव हे बघ हे बघ हे बघ, ओळखलं का? हे बघ हे बघ, गणपती बाप्पा मोरया.
बाप्पा मोरया.
इकडं जाता येईल ना? इकडं जायचं ना?
हा
हा
गावात गावातून गेलो असतो, गावात तिकीट टाकलं असतं डायरेक्ट गावात.
कुठून? गावातून कुठं?
तेव्हा मशानभूमी बसून
इथून जाऊ ना, इथून जाऊ ना.
इथं चांगलं आहे ना,
मग चला.
चल. Ganpati Bappa मंगल मूर्ती पुढच्या वर्षी. खूप भारी वाटतंय माहिती का? आणि इकडे एकदम शांतता आहे, परत तिकडे कोणी विसर्जनाला पण येत नाही, काही नाही, त्याच्यामुळे किती भारी वाटतंय. प्रत्येक वर्षी आम्ही गेलो पण कुठं ना तिथं खूप जास्त क्राऊड राहतो, पण ह्यावेळेस तिथे कोणीच नाही आणि आपल्याला विसर्जन करता येणार आहे. आणि आम्ही ना चपला गाडीतच काढून ठेवलेलं आहे, म्हणजे आम्हाला ना थोडंफार पाण्यात पण जाता येईल. मग गणपती बाप्पाला असं एक दोन वेळेस पाण्यातून काढायचं आणि मग विसर्जन करायचं. मोरया. पाण्यातून जायला किती भारी वाटतंय. चलो इथं फोटो लय भारी आहे तिला, इथं फोटो क्लिक करू आपण आहे ना. काय करू, या साईडने सनलाईट आहे ना, तर इकडच्या साईडला फोटो वगैरे खूप भारी येतील, तर फोटो वगैरे क्लिक करू. वातावरण किती भारी झालेलं आहे ना.
मस्त आलंय.
अंशू आपण गणपती बाप्पाचं विसर्जन करणार आहे.
ते कधी हसते तुला बघून.
ओळखलं तिने आता, तिने ना पहिले आल्या आल्या ओळखलंच नाही आम्हाला, आता ओळखलं. गणपती बाप्पा मोरया, मंगल मूर्ती मोरया.
गणपती बाप्पा बाई पकला यांना, पकला पकलायचं बाई, पकलायचं. डुग्गा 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 डुग्गा.
आता आहे ना सगळे माग माग येत आहे. इकडे ना पाण्याची लेवल कमी आहे ना, इकडे इकडेच विसर्जन करायचं होतं, बट आता आहे ना आपण थोडंसं पुढे चाललेलो आहे. तर आता आहे ना आम्हाला गणपती बाप्पाचं विसर्जन करण्यासाठी जागा वगैरे भेटलेली आहे. एकदा आता आपण गणपती बाप्पाची इथं आरती करून घेऊ. दुःख करता दुःख वार्ता विघ्नाची कुंकुम केशरा तर काही या ठिकाणी आता आरती वगैरे झाली, आता आपण गणपती बाप्पाचं विसर्जन करूया.
ओकला हे बघ,
हे बघ हे बघ, जय जय बाप्पा, अशा कला, जय जय बाप्पा.
तू कर
सागर
कर तू कर, सागर तू कर, मग तू करेल.
सागर तू कर. कर जय बाप्पा कर.
जय जय बाप्पा, तू
जय जय बाप्पा कर
कर तू कर.
कर तू कर.
बाई तू.
हा माऊ माऊ, हा पकडा, पाय पडून घ्या, पाय पडून घ्या सगळ्यांनी.
पप्पाकडे जायचं ए तुझ्या हिच्यावर ताटत जाशील.
कर तू.
गणपती बाप्पा मोरया, मंगल मोरया, मंगल मूर्ती मोरया, लवकर या. गेला. तर काही या ठिकाणी विसर्जन झालेलं आहे गणपती बाप्पाचं.
गड्डे बाबा ते सांग.
आणि यावर्षी आम्ही पहिल्यांदा स्वतः विसर्जन केलं गणपती बाप्पाचं, है ना?
ठीक आहे रे. माशा बघ.
आणि याच्यात पाण्यात आहे ना माशा पण आहे. किती भारी वाटतं ना असं शांततेत गणपती बाप्पाचं विसर्जन करायला, अशी मज्जा आली एकदम.
हम्म.
हर्षद आहे ना आता माऊला चालायला लावतोय, चालायला लावर तिला, अंशूला.
हर्षद म्हणला तू.
हा अच्छा सॉरी सागर.
हर्षद म्हणला. चल बाई चल.
आले बापले, आले बापले, हसती ती, तुला मज्जा येते.
पडल्या होत्या त्या
कोणी पडला तर.
वैशाली मामी.
तर आता सगळे आम्ही मामाच्या गावाला आलेलो आहे. जिथं आपण गणपती बाप्पाचं विसर्जन केलं ना, तिथून मामाचं घर एकदम जवळच होतं. चलो ओम, कसं आहे आमच्या मामाचं गाव?
मस्त आहे. हा, जास्त जास्त नाही जात, कधी तर वर्षातून.
तू गावाकडे जात नसशील ना जास्त? हा हा, इकडे लय भारी.
पण आता इकडे आलोय असं वाटतं गावाकडे चाललोय.
मग मग गावात नाही
म्हणजे आमच्या गावाकडे आल्यावर वाटतं इकडे इकडे
वाटणारच आहे ना.
हा ना?
आलो. हा.
का कणीस आहे?
काय रे मग काय का कणीस संकेत आहे? अच्छा एकच आहे का?
ते पहिलं काय विचारतं माहिती का, मग काय का नंतर विचारतं कणीस आहे का?
ए आज आपण काय करू माहिती का, संकेतला ना चॅलेंज देऊ, त्यांनी गाईचं दूध काढून दाखवायचं.
नाही तर शेण फेकून दाखव.
हा संकेत दोन्ही पैकी एक ऍक्सेप्ट कर.
दोन्हीतले एक काम.
काहीच येत नाही मला.
ए चला, आपल्यातलं कोणा कोणाला गाईचं दूध येतं?
नाही तर आम्ही दूध काढतो. नाही नाही तर मी शेण फेकून दाखवतो.
हा चला, हा चला. हा नाही नाही, दूधच काढू आपण सगळे.
मी शेण बी फेकतो आणि दूध पण काढतो.
ए सागऱ्या कधी काढत रे? हा ठीक आहे, मग आपण सगळे दूध दूध काढायला. तर आम्ही सगळे ना आता गाई बैलांकडे चाललेलो आहे आणि नंतर आहे ना आम्ही खरंच दूध काढणार आहे. मग बघू कोणाला कोणाला दूध काढायला जमतं म्हणून. तसं यांच्याकडे दूध काढायचं मशीन आहे, बट आपण ना हातानं दूध काढ, हा हातानं काढू. तर आता ना आम्ही इकडे शेताकडे राऊंड मारायला चाललेलो आहे. हे बाहेर पोराव, हे मामा शेत आहे सगळे. सागर काय कापू राहिला रे भाऊ? अय सागर सांग ना आम्हाला, गरीबाला कळलं पाहिजे ते काय काय.
ब्लॉग बना ना ते आदित्य डेरे आणि गन्नी गावात.
हा कांडी गाव ते हे काय? हा बिन्नी कांडी गाव ते ना?
हा याला विचारा गन्नी गावात.
ए कापून दाखव रे जाय. आपण आहे ना आबीला कापलो, आबी काप रे, बापरे आबी काप, काप ना.
मी कापू का?
तुला येईल आर्मी. तू चप्पल घालून यायला पाहिजे होतं, तिकडे जायचं आपल्याला शेताकडे.
आपण चप्पल घालून.
हा जा चप्पल घालून. अरे दे ना, कर दे त्याला
रोज तर तुम्हीच करते.
तर आता रे मी ट्राय करतो काढायला.
अरे
अरे
हो, जास्त वरून नका कापू फक्त. एवढे वरून.
पाय लागून पाय सांगा बरं का.
हो, किती वर किती वर कापराल तुम्ही?
तंगडं बिंगडं खटून जायचं आपलं.
हे असे चालू हम्म हा मग
खालून कट करावं लागतं का परत उपटत ते? पंढरनाथला भारी जमता अरविंद.
मी बी कापू शकतो असं.
हा ना, हुशार राव तुम्ही सगळे. हा बा बैल पा कसा उचलतो, बाप रे सागऱ्या खरंच लय ताकद आहे तुझ्यात. संख्याला उचलून घे त्याच्यावरती. आमच्या संख्याने उचललं सांडास लागेल त्याला. अरे संकेतने एवढं उचललं तर
चार दिवस उठणार नाही तर जागी.
आपणच उठणार नाही चार दिवस. इकडे बघा प्रीतमचं काय चालू. प्रीतम झालं भाऊ? ए भाऊ या पाय तुमच्या शेतात काय करता? हा पाणी सोड राहिला, औषध सोडलं. इथं अरविंद शेटला भेटलाय शेंगा. खार बरं.
लय ओलंय पण लय ओलंय लय ओलंय.
हा ओले खाता नाही येणार आपल्याला. चला ना पुढे त्यांनी उपटून ठेवलेलं आहे म्हणते ना, चला तिकडं तिकडं. ते कोविड शिल्डच्या वेळेस ते घालत नाही का, ते त्यांनी एका बुजगावण्याला घालून दिलेलं आहे का दिसतंय ते.
ओरिजिनल माणूस वाटतं ते रातचं.
हा ना भारी. आबेल बसून देऊ आपण तिथं. किती भारी ते. त्याला मस्त त्यांनी घालून दिलं. पक्षी बिक्षी खरंच घाबरत असेल त्याला.
हम्म येत नाही.
आपण बी रातचं पाहिलं तर भूत भूत समजायला एखादा.
घाबरत ना. वा वा वा. निवृत्ती जमलं का व्यवस्थित?
हो मग.
अरे वा. इथं आहे ना मशीन आहे डायरेक्ट दूध काढायला. लाद दिली तुम्ही जायचं उडून.
नाही लागलं. झालं स्टॉप.
हा झालं सुरू. हा दूध दिसतंय.
दूध दारा.
संकेत काढतोय की नाही दूध सांग लवकर.
मला नाही काढते रे तू.
खाली केक ना पायवर मग.
ट्राय तर कर, नाही तर हॅपी बर्थडे करशील. खाली केक आहे.
भीती वाटते रे मला.
इथं पण केक आहे का? अरविंद काढ बरं. तर काही जाताय ना आम्ही गप्पा वगैरे मारण्यासाठी सगळेजण इथं पत्रा देऊन बसलेलो आहे. इथं आहे ना मस्त वातावरण आहे एकदम. आणि मेन म्हणजे इकडे कोणी येत पण नाही. ही जी जागा आहे ना ही गप्पा मारण्यासाठीच आहे. तर आमचे ना जेवण वगैरे झाले ना, आता इथून आम्ही पूर्तता करतोय छत्रपती संभाजीनगरसाठी. तर आता आम्ही निघालोय आणि बघा ना पूर्ण इथं रस्ता एकदम खराब होऊन गेलेला आहे. असा कच्चा गुच्चा हे बघ समोरचा रस्ता कसं झालाय रस्ता समोरचा. आणि समोर वाफ येते, म्हणजे विचार कर ना थंडी किती इथं, थंडीची लेवल काय.
डेंजर आहे.
अजून तर काहीच नाही इथं, तर एवढी थंडी पडते ना नंतर बापरे मुश्किल होऊन जातं. आताच किती थंडी पडली इकडं. समोरचा रस्ता बघा किती खराब आहे.
अरे अरे अरे, कच्चा रस्ता झाला, गाडी टेकली.
डिंगिंग टिंगिंग. हा ना, आणि ते गाडीचा आहे ना एका ठिकाणचा नट पण निघालाय, तो पण लावायचा आपल्याला खालचा.
हे बघ ना, सगळंच रस्ता असा डेंजर झालेला आहे, पावसामुळे झालाय आहे.
मी आता वाफ घेतली, मी आता वाफ घेतली आणि आता
हा का बर रे?
आता एसीची वाफ घे.
एसी चालू.
हा,
तरी पण तुला शाळेत जाणे उद्या बर का.
मग जाणार ना
उद्या तर पेपर आहे, त्याच्यामुळे जायचंच आहे, है ना?
उद्या आता मेन आहे हो.
कुठे बसली आहे?
गेली का तिची छबरे? तर काही काय आला असायला? मी मी या चेअरवर बसायला गेलो, तिचा तोल गेला आणि मी लगेच उठून गेलो. झाला असून तुमचं सगळ्याचं झालं सगळ्याच असून. आता आम्ही गावाकडनं आलेलो आहे आणि आमची प्लॅनिंग चालू होती की गणपती विसर्जन बघायला जायची, बट बाहेर इतकी गर्दी असेल ना की बाईक वगैरे काहीच जाणार नाही. त्याच्यामुळे मला असं वाटतं आता आम्ही आराम करायला पाहिजे. तुम्हाला आजचा ब्लॉग कसा वाटला कमेंट करा. आणि मित्रांनो तुम्हाला माहिती आहे आपण आपल्या सबस्क्रायबरसाठी चॅलेंज ठेवलेलं आहे, त्यासाठी तुम्हाला ह्या व्हिडिओला लाईक करायचे, कमेंट करायचे व्हिडिओतला कोणता पार्ट तुम्हाला आवडला आणि जिंकायची आहे ब्रँडेड स्मार्ट वॉच. दोन लकी विनरला भेटणार आहे ब्रँडेड स्मार्ट वॉच आपल्याकडून. त्यासाठी कमेंट करायला विसरू नका, चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया उद्याच्या ब्लॉगमध्ये, तोपर्यंत bye, love you and take care. आणि आम्ही गणपती विसर्जन बघायला जाणार आहे.